ज्यांना संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याची इच्छा आहे तर त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करायची असते. 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवसापासून आपण या व्रताला सुरुवात करू शकतो आणि कठीण इच्छापूर्तीसाठी आपण मिठाची चतुर्थी व्रत करू शकतो. ह्या व्रतामध्ये आपण इतर व्रतामध्ये जसे उपवासाचे पदार्थ खातो, खिचडी खातो, तर मिठाची चतुर्थी करताना उपवासाचे पदार्थ किंवा खिचडी खाल्ली जात नाही, तर फक्त दूध, चहा, फळे एवढंच अन्न आपल्याला ग्रहण करायचं आहे. आणि उपवास जेव्हा आपण सोडतो तर त्यावेळेला इतर कोणतेही पदार्थ बनवायचे नाहीत, फक्त 21 मोदक बनवायचे. 20 मोदक आपण ज्या पद्धतीने रेग्युलर मोदक बनवतो तसे बनवायचे आणि एक मोदक हा मिठाचा बनवायचा आहे. आणि 21 मोदक आपल्या ताटामध्ये आपल्याला उपवास सोडण्यासाठी घ्यायचे आहेत. जेव्हा मिठाचा मोदक आपण खातो त्यानंतर मात्र आपल्याला काहीही खायचं नाही. उरलेले जे मोदक असणार आहेत तर ते गाईला खायला द्यायचे आहेत. अशा प्रकारे ही मिठाची चतुर्थी व्रत केले जाते.